राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील सर्व मान्यवर, या सर्व मान्यवरांचा, त्याचप्रमाणे श्रीराम विद्यालयाचे सर्व शिक्षकवृंद, त्याचप्रमाणे प्राचार्य, या सर्वांचा जिल्हा परिषद आदर्श प्राथमिक शाळा पिंपळगाव म्हाळुंगे शाळेच्या वतीने मी सहर्ष असं स्वागत करतो. त्याचप्रमाणे आपल्या मंचर पोलीस स्टेशनचे कर्मचारी हेही या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत, त्यांचं सुद्धा मी शाळेच्या वतीने सहर्ष असं स्वागत करतो. आज या ध्वजाचं ध्वजपूजन करण्यासाठी शालेय व्यवस्थापन समितीतील सर्व सदस्य, महिला सदस्य, त्याचप्रमाणे पुरुष सदस्य या सर्वांना मी विनंती करतो की आपण पुढे यावं आणि या ध्वजाचं ध्वजपूजन करावं. त्याचप्रमाणे ध्वजाचं ध्वजारोहण करण्यासाठी शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, त्याचप्रमाणे उपाध्यक्ष यांना मी विनंती करतो की आपण या ध्वजाचं ध्वजारोहण करावं. चला, सर्व शालेय व्यवस्थापन समितीतील सदस्यांना विनंती आहे की आपण पुढे यावं आणि आपल्या या ध्वजाचं ध्वजपूजन करून घ्यावं. चला, योगेश भाऊ बांगर असतील, त्याचप्रमाणे निलेश शेठ बांगर, चला उपस्थित सर्व मान्यवर यांनी पुढे यायचे आणि ध्वजाचं ध्वजपूजन करून घ्यायचं आहे. मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी ध्वजाचं ध्वजपूजन सुरू आहे.
चला, पाऊस पडायच्या अगोदर चालू करा. यायचं एवढं नाही, पण ते मुलांना वेळ.
प्रत्येक कधी कार्यक्रम.
एक साथ सावधान. एक साथ राष्ट्रीय झंडे को सलामी देंगे, सलामी दो.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंधु गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे तव मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे.
एक साथ हाथ नीचे.
विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. सदा शक्ति सरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को हर्षाने वाला, मातृभूमि का धर्म सहारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. शान नहीं सकी जाने पाए, चाहे जान भले ही जाए, विश्व शांति करके दिखलाए, तब होवे प्रणव पूर्ण हमारा. झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा, रहे हमारा, रहे हमारा. महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. आसमानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा, सह्याद्रीचा सिंह गर्जतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. वाऱ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, पोलादी मनवटे खेळती खेळती बघेनी, दारिद्र्याच्या उन्हात शिजला, विधव्याच्या घामाने भिजला, देशगौरवासाठी झिजला, दिल्लीचेही कक्ष राखितो महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र.
तीन नारे लगाएंगे. भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. भारतीय स्वातंत्र्य दिनाचा, भारतीय स्वातंत्र्य दिनाचा. धन्यवाद. यानंतर पाहिजे त्याचप्रमाणे इयत्ता पाचवीची विद्यार्थी.